लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार आणि माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या आदेशानुसार तसेच शासन परिपत्रकानुसार वारसा हक्काने सफाई कामगारांच्या नियुक्त्या करण्याबाबत राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये असलेल्या सफाई कामगारांना काही दुखापत वगैरे झाल्यास अथवा तो मयत झाल्यास त्यांचे वारसापैकी एका वारसास सफाई कामगार म्हणून नोकरीस घेतले जाते, असे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. असे असताना महानगरपालिकेत सुमारे 50 ते 60 कर्मचाऱ्यांच्या वारसांच्या फायली गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यांना आज अखेर कामावर रुजू करून घेतलेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तसेच पर्यायानं आज रोजी कामावर असलेल्या सफाई कामगारांवर देखील कामाचा ताण पडत आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी दिनांक 24 जून 2024 रोजी सुनावणी होऊन सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्ती तात्काळ करण्याबाबत आदेशही दिलेला आहे. तसेच महाराष्ट्र शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय यांचे दिनांक 30 जुलै 2024 रोजी परिपत्रकही निघालेले आहे. तरीही अद्याप सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्त्या दिलेल्या नाहीत. लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार आणि माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या आदेशानुसार तसेच शासन परिपत्रकानुसार वारसा हक्काने सफाई कामगारांच्या नियुक्त्या त्वरित 8 दिवसांच्या आत करण्यात याव्या, तसेच लेखी उलट टपाली कळवण्यात यावे, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर संबंधित वारसांना घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा इशारा राष्ट्रवादी कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांनी दिला आहे. यावेळी नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, अफजल मुजावर, सुरेखा सातपुते, राजू गस्ते, कोळी मामा यांच्यासह अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी कामगार सेल शरद पवार गट व शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समिती यांच्या वतीनं महापालिकेच्या समोर आमरण उपोषण आम्ही करत आहोत. आमची मागणी गेले कित्येक दिवसापासून वारंवार आम्ही निवेदन, मागणी अर्ज आम्ही आयुक्तांच्याकडे करत आलेलो आहे. लाडपागे समितीच्या नुसार जी कामगार नियुक्ती आहेत ते नियुक्ती गेल्या 2 वर्षापासून फायल्या त्यांची प्रलंबित आहेत. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडून निकालसुद्धा झालेला आहे. शासनाचं परिपत्रकसुद्धा आहे की बाबा कामगारांना कामावर रुजू करून घ्या. 3 महिने झालं शासनाचं व औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाचं सुद्धा निकाल आहे, तरीसुद्धा आयुक्त साहेब या लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार कामगारांना कामावर घेण्यासाठी विलंब करत आहेत गेले 3 महिन्यापासून. व त्या फायली गेले 2 वर्षापासून प्रलंबित आहेत. आमची मागणी अशी आहे की बाबा त्या कामगारांना जे 50 ते 55 कामगार आहेत लाडपागेच्या शिफारसीनुसार ज्यांची वारसा हक्कानं नियुक्त्या करणे गरजेचं आहे, त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आहे. यासाठी आम्ही राष्ट्रवादी कामगार सेल शिव फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समिती यांच्या वतीनं आमरण उपोषण करत आहोत. त्याचबरोबर आमच्या विविध मागण्यासुद्धा या ठिकाणी आम्ही आयुक्तांना वारंवार निवेदन दिलेलं आहे. त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळं आजपासून आम्ही आंदोलनाची आमरण उपोषणाची सुरुवात आम्ही आजपासून करत आहोत. आयुक्तांनी जर याची दखल नाही घेतली तर आंदोलनाची तीव्रता व आंदोलनाचं झळ या ठिकाणी आयुक्त कार्यालयाला सुद्धा बसू शकते. या ठिकाणी असं आम्ही आयुक्तांना सूचना वजा इशारा देत आहोत.